सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया. बहुकाळ सुख नाही, यातना दुःख ते अक्षयी, मेलियावरी ऐसे जई जिता कैसे. कौरवांनी केलेल्या या युद्ध प्रारंभाला पाहून आणि त्यांच्या आतताई गुणावर भाष्य केल्यानंतर अर्जुन विचार करतो आहे आणि भगवंताला तो म्हणतोय की याने कुठलंही सुख प्राप्त होणार नाही. जरी जिंकलो तरी मेल्यावर आणि जगणं असताना सुद्धा, आयुष्य असताना सुद्धा, जागतेपणी सुद्धा कुठलंही सुख यातून नाही. पुढे दासोपंत वर्णन करतात, कीर्ती ते नाशली, मुखाते मसी लागली, गुरुगोत्र हत्या घडली म्हणून या. अपकीर्ती होते ते आणखी वेगळं, त्याची कारणही त्यांनी लगेच पुढे दिली आहेत. गुरु गोत्र हत्या घडली म्हणून या, आपल्या गुरुची स्वगोत्री बांधवांची हत्या या युद्धात होणार आहे आणि त्यांना अपकीर्ती होणार आहे. सोयरिया मुख न दावावे, आता बाहेरी न यावे, घराची माझी पडावे तरी एक सुख. सगळ्या सोयऱ्यांना तोंड दाखवायला जागा राहिली नाही, घराच्या बाहेरही पडू नये अशी नामुष्कीची खरं म्हणजे वेळ घटिका अर्जुनाला वाटते. कुणालाही तोंड न दाखवता आता बाहेरी न यावे, घराची माझी पडावे तरी एक सुख. बाहेर घराच्या बाहेर न पडता, उंबरा न ओलांडता घरातच पडून राहावं आणि तेच तेवढं एक सुख मात्र म्हणावं सुख त्याला, अशी गोष्ट आहे.
तव मृत भर्तृका बंधुस्त्रिया आणि तदुत्पन्न दारातिया नाती सुना अवघिया मदिरा माझी. आपल्या बंधूंच्या विधवा झालेल्या बायका, तदुत्पन्न दारातिया, त्यांच्या मुलांच्या बायका, मुली, नाती, सुना या सगळ्यांचा खरं म्हणजे दुःखाचा पूर लोटणार आहे. कदाचित उद्या ही अशी प्रकारची वेळ येणार आहे की आपणच आपल्या लेकी सुनांना विधवा झालेलं बघू काय, ही वेळ आत्ता इथे येऊन ठेपली आणि ते फार वाईट आहे. आणि म्हणूनच कुठल्याही संहारापूर्वी किंवा आतताईपणे निर्णय घेण्यापूर्वी जो विचार करायला हवा तो हा आहे सगळा, जो आता अर्जुन करू लागलाय. त्याला ते सगळं चित्र समोरचं दिसतंय आणि तो ते भगवंताला सांगतो आहे. सौभाग्यहीना दिसती तियाची सेज पडली रीती, दिवा रात्रौ दुःख करीती ते देखोनिया. सौभाग्यहीना दिसती, कपाळावरती कुणाच्या कुंकू लावलेलं नाहीये, पांढऱ्या कपाळाच्या अशा लेकी सुना बघण्याची वेळ आम्हावर येईल. तरण्या ताठ्या सुना लेकी तियाची सेज पडली रीती. इतकं हृदय, इतकं हृदयद्रावक वर्णन दासोपंत करतायत की जे अर्जुनाच्या मनात आहे ते नेमकं त्यांनी वाचलंय असं वाटतं. तरुण लहान वयात या मुली आहेत आणि त्यांचे पती जर या युद्धात मारले गेले तर त्यांची शय्या ही रीती पडेल आणि ते समाजाला, कुटुंबाला मोठं घातक आहे. दिवा रात्र दुःख करीती ते देखोनिया. आणि ते पाहून दिवस रात्र अहोरात्र दुःख करण्याशिवाय कसलाही पर्याय असणार नाहीये. आणि हे अर्जुन भगवंताला हे सांगतोय. खरं म्हणजे या सगळ्या गोष्टींचं वर्णन युद्धाला उभं राहिल्यानंतर रथ जेव्हा मध्यभागी भगवंतानी उभा केला त्याही वेळेला अर्जुनानं हे वर्णन केलंय, पण आता ज्या श्लोकावर भगवद्गीता म्हणते स्वजनौ हि कथम हत्वा सुखिन स्याम माधव, की स्वतःच्याच लोकांना मारणं, नष्ट करणं, त्यांचा खून करणं हे कोणतं सुख देणार आहे? मग ते सुख देणार नाही म्हणजेच ते दुःख देणार आहे या अर्थानं. मग ती दुःख कोणत्या प्रकारची आहेत? त्या दुःखाचं अत्यंत चित्रमयी वर्णन दासोपंतांनी अर्जुनाच्या तोंडून या श्लोकाचं भाष्य करताना, निरूपण करताना केलेलं आहे. पुढे आणखी ते काय वर्णन करतात उद्याच्या भागात बघू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.